राम mauli dnyaneshwar महाराज, जगद्गुरु तुकाराम महाराज, शांती ब्रह्म एकनाथ, सद्गुरु जोग महाराज की जय. स्वे स्वे कर कर्मण्यभिरतः संसिद्धिं लभते नरः स्वकर्मनिरतः सिद्धिं यथा विन्दति तच्छृणु. भगवंताच्या कृपेने सर्व संतांच्या आशीर्वादाने पुण्यसलिला इंद्रायणी मातेच्या पावन तीरावर संजीवन समाधिस्थ ज्ञानोबारायांच्या या पवित्र अशा अलंकापूर नगरीमध्ये सिद्धेश्वर भगवंताच्या पवित्र अशा प्रांगणामध्ये सद्गुरू जोग महाराज varkari शिक्षण संस्था आळंदी संस्थेच्या माध्यमातून सुरू असलेली आपली ही नित्याची ज्ञानेश्वरी प्रवचन सेवा सेवेकरता उपस्थित माऊली स्वरूप असणारे सर्व भाविक भक्त श्रोते सज्जन माता भगिनी सर्वांच्या चरणी वंदन करून आपण सर्वांनी मिळून ही चिंतन सेवा करायची आहे. भगवान श्रीकृष्ण परमात्मा अर्जुनाचं निमित्त करून दिव्य असा गीतेचा उपदेश करतात आणि हा गीतेचा उपदेश ज्ञानेश्वर महाराजांनी ज्ञानेश्वरीच्या माध्यमातून सुलभ रीतीने सांगितलेला आहे. अठराव्या अध्यायाचा विचार सुरू आहे. अठराव्या अध्यायातील पंचेचाळीस क्रमांकाच्या श्लोकाचं चिंतन आज आपल्याला करायचं आहे. भगवान परमात्मा कर्मयोगाचा विचार सांगतात. मनुष्याच्या जीवनामध्ये त्याला जर मोक्ष प्राप्त करून घ्यायचा असेल, आत्यंतिक दुःखाची निवृत्ती आणि परमानंदाची प्राप्ती जर त्याला करायची असेल तर ही अवस्था प्राप्त करून घेण्याकरता त्याची जी सुरुवात आहे ती कर्मयोगापासून आहे. जीवाच्या ठिकाणी तीन आवरणांचा विचार केलेला आहे, मल, विक्षेप आणि आवरण. मल म्हणजे पाप करण्याची वासना, विक्षेप म्हणजे चित्ताची चंचलता आणि आवरण म्हणजे आपल्या स्वरूपाचं असलेलं अज्ञान.
हे स्वसंवेद्य आहे. आपल्या मनामध्ये कोणता दोष आहे हे कळण्याकरता दुसऱ्याला तो दोष कळेल की नाही सांगता येत नाही. आपल्या मनात कोणता दोष आहे आपल्याला कळतो. आपल्या मनात जर सतत पाप करण्याची वासना येत असेल, प्रवृत्ती असेल, समजायचं आपल्याला कोणता दोष आहे, मल दोष आहे. आपलं चित्त जर सारखं चंचल होत असेल तर आपल्याकडे विक्षेप नावाचा दोष आहे. आणि आपल्याला जर अज्ञान असेल, मी कोण आहे हे जर कळत नसेल तर समजायचं आपल्या ठिकाणी हा आवरण नावाचा दोष आहे. आणि मग रोग ओळखून त्याप्रमाणे औषध घ्यावं लागतं. त्याप्रमाणे सुरुवात केलेली आहे कर्मयोगापासून. निष्काम कर्मयोगाने मनुष्याच्या जीवनात हा मल नावाचा दोष जातो.